MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ईव्हीएमबाबत रान पेटवणाऱ्यांनी सुप्रीम कोर्टात जावे, सरकारी वकील उज्ज्वल निकमांचा सल्ला. महाविकास आघाडीच्या नेत्यांवर निशाणा. ईव्हीएमबाबत महाविकास आघाडीचे नेते कारण नसताना त्यांचे भांडवल करीत असून त्यांना त्यात शंका असल्यास त्यांनी न्याय मागण्यासाठी सुप्रीम कोर्टात जावे, असा सल्ला सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी दिलाय. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर निशाणा साधला. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीने ईव्हीएमवर शंका घेतली आहे. ठिकठिकाणी या ईव्हीएम संदर्भात आंदोलने देखील करण्यात आली. राज्य सरकारच्या विशेष अधिवेशनात देखील विरोधकांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावरून सरकारला लक्ष्य केले. मात्र महायुतीचे पक्ष लोकसभा निवडणुकांचा दाखला देत ईव्हीएमवर आक्षेप घेणे हास्यास्पद असल्याचे म्हणत आहे. त्यात आता ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांनीही ईव्हीएमच्या शंकांवर प्रतिक्रिया दिली आहे. आपल्या प्रतिक्रियेतून निकम यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर निशाणा साधलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर बॅलेट पेपरवर फेर मतदान घेण्याचा संकल्प केलेल्या माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी गावाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी भेट देऊन ईव्हीएमच्या लढ्याला आणखी जोर दिला आहे. त्यामुळे राज्यात ईव्हीएम विरोधात चळवळ आणखी तीव्र झाल्याचे पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे महायुतीचे प्रमुख नेते महाविकास आघाडीने आत्मपरीक्षण करावे असा सल्ला देत आहे. आता उज्ज्वल निकम यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विरोधकांना सल्ला दिला आहे. काही लोक ईव्हीएम बाबत रान पेटवत आहे, मात्र याला कुठलाही कायदेशीर आधार नाही. विशेष म्हणजे निवडणूक आयोगाने यापूर्वीही सर्व पक्षाच्या प्रतिनिधींसमोर ईव्हीएमची विशेष तपासणी घेतली होती. मात्र आज पराभूत झाल्यामुळे अशा रीतीने भांडवल करणे आणि सामान्य जनतेची दिशाभूल करणे योग्य नाही, अशा शब्दात उज्ज्वल निकम यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना फटकारले आहे. प्रकरण कोर्टात टिकणार नाही. ईव्हीएमवर आरोप करणाऱ्यांकडे जर प्रमाणभूत आधार असेल तर त्यांना सुप्रीम कोर्टात जावे लागेल, परंतु अंदाज आणि संशयावर कुठलीच गोष्ट कोर्टात टिकू शकणार नाही. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे मुद्दाच नसल्याने ते ईव्हीएमचे भांडवल करीत आहे, अशी कायदेशीर प्रतिक्रिया उज्ज्वल निकम यांनी दिली.